रामोशी बेरड समाजाचा अनुसूचित जातीत समावेश करावा या प्रमुख मागणीसाठी जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने एकाच वेळी राज्यव्यापी आंदोलन करण्यात आले. पुण्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जय मल्हार क्रांती संघटनेचे संस्थापक अध्यक्ष लोकनेते दौलत नाना शितोळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करून संबंधित विषयावर डीमसोबत चर्चा करून निवेदन देण्यात आले.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. नावानं, महाविकास आघाडी सरकारच्या नावानं
अनुसूचित जातीत समावेश करावा, जातीचा दाखला मिळवण्यासाठी जाचक अटी शिथिल करून नागरिकत्व पुरावे मिळण्याबाबत मोहीम राबवावी, रामोशी समाजाच्या आर्थिक उन्नतीसाठी राजे उमाजी नाईक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात यावे, बेरोजगार तरुणांना निवासी उद्योजकता विकास प्रशिक्षण सुरू करण्यात यावे आदी अनेक मागण्या या निवेदनात मांडण्यात.
पुणे या ठिकाणी कलेक्टर कचेरीवरती जी बोंबाबोंब आंदोलनाची वेळ आमच्या आलेली आहे आणि फक्त ही पुणे कलेक्टर कचेरीवरती नाही, महाराष्ट्रभर आज प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये तहसील कचेरी असन, कलेक्टर कचेरी असन, या ठिकाणी आज सर्व सोशल डिस्टन्सच्या हिशोबाने आणि कमी लोक जमून आम्ही तहसील कचेरी आणि कलेक्टर कचेरीवरती आमच्या मागण्यांच्या संदर्भात आपण हे आंदोलन आंदोलन करत आहे. याच्यामध्ये रामोशी बेडर समाज, बेडर समाज, रामोशी बेडर आणि बेरड समाज या समाजाची आतापर्यंतची झालेली हेळसण आणि बेरड आणि रामोशी समाजाला ज्या आरक्षणाबाबतीत जे कर्नाटकामध्ये एस टी मध्ये बेडर समाज आहे आणि रामोशी समाज हा व्ही जे एन टी मध्ये महाराष्ट्रामध्ये आहे, हे दोन्ही समाज एकच आहेत. बेडर बेरड आणि बेर बेर बेडर समाज आणि बेरड समाज आणि रामोशी समाज एकच आहे. अनेक त्या ठिकाणी बापट आयोग असन किंवा अनेक आयोगाने त्या ठिकाणी शिफारशी केलेल्या आहेत. आमच्या कुठल्याही मागणीवरती आजपर्यंत विचार झाला नाही. कालांतराने बीजेपी सरकारच्या काळामध्ये प्रत्येक कलेक्टर कचेरीवरती, विधान भवनावरती याच्यावरती आम्ही आंदोलन लाखोच्या संख्येने रामोशी बेडर समाजाने केलं. त्यामध्ये प्रामुख्याने ह्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस त्यांनी आमच्या तीन चार मागण्या मान्य केल्या. त्याच्यामध्ये पहिली मागणी आमची आदरणीय आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक यांची सरकारी जयंती साजरी करावी, ती मागणी आमची पूर्ण झाली. त्याच्यामध्ये राष्ट्रीय स्मारकाकरता पाच कोटी रुपये त्यांनी आम्हाला द्यावे, ती मागणी पूर्ण झाली. शंभर कोटी रुपये आपल्या माता भगिनींकरता बचत गट असन, शिक्षणाकरता मुलांकरता असन, त्याच्याकरता आर्थिक विकास महामंडळाची स्थापना व्हावी, त्याच्याकरता शंभर कोटी रुपये मान्य केले. अनेक मागण्या आपल्या त्यांनी मान्य केल्या. पण हे सरकार गेल्यानंतर बाकीचं आता जे आघाडी सरकार आलेलं आहे, ह्या सरकारने पूर्ण उमाजी नायकांच्या राष्ट्रीय स्मारकाचं सुद्धा पन्नास लाख रुपयाचं काम पाठीमागच्या काळामध्ये झालं. आता साडेचार कोटी रुपये ते सुद्धा थांबवले गेलेले आहे. शंभर कोटी रुपये समाज बांधवांना, माता भगिनींना ज्या सरकारने दिलं, हे सरकार आल्यानंतर ते सुद्धा थांबवलं गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये जर आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जर सर्व समाज बांधवांकरता, भारताकरता फासावरती गेलेले आहेत, बहिर्जी नायकांसारखा एक इतिहास छत्रपतींच्या काळामध्ये जर त्यांनी एक हे करून गेलेला आहे, असा इतिहास जर रामोशी बेडर समाजाला खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये चाळीस ते बेचाळीस स्मारक आहेत, राष्ट्रीय स्मारक आहेत आणि त्याच्यापैकी एकवीस स्मारक जर रामोशी बेडर समाजाचे जर असतील तर ह्या भारतामध्ये सगळ्यात जर वतन कुणाचं असन, सगळ्यात ताकद कुणाची असन आणि ह्या भारताकरता आणि ह्या महाराष्ट्राकरता जर सगळ्यात कुणी जर ज्यादा फासावरती गेले असेल तर ते रामोशी बेडर बेरड समाज आहे. आणि ह्या समाजावरती आज बोंबलायची वेळ आलेली आहे. खऱ्या अर्थानं हे बोंबाबोंब आंदोलन आम्हाला याच्याकरता करावं लागतंय की आमचे कुणी गाऱ्हाणं ऐकत नाही, आमच्या कुणाचं लक्ष नाही. खऱ्या अर्थानं याच्यामध्ये याच्याकरता आम्हाला हे करावं लागतंय. आज आम्ही महाराष्ट्रभर तहसील कचेरी आणि कलेक्टर कचेरीवरती आंदोलन करतोय. याच्यानंतर खऱ्या अर्थानं आपल्या माध्यमातून मी सरकारला आवाहन करतो की जर येणाऱ्या काळामध्ये जर योग्य ते आमचा निर्णय झाला नाही, योग्य ते आम्हाला जर मुख्यमंत्र्यांनी वेळ देऊन जर आमची शिफारस जर केंद्र सरकारकडे जर आमच्या मागण्यांची शिफारस केली नाही तर येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये आम्ही महाराष्ट्रातले प्रत्येक आमदार, प्रत्येक मंत्री, प्रत्येक मंत्र्यांचे बंगले, प्रत्येक मंत्र्यांचे घर त्याच्यासमोर जाऊन आम्ही बोंबलू. लोकशाही मार्गाने.